साबुदाण्याची खिचडी खाल्ली पाहिजे का किंवा साबुदाण्याचे वडे खाल्ले पाहिजे का? नमस्कार. खूपदा मला साबुदाण्याबद्दल प्रश्न विचारले जातात. साबुदाण्याची खिचडी खाल्ली पाहिजे का किंवा साबुदाण्याचे वडे खाल्ले पाहिजे का, आणि साबुदाणा हे काय आहे ह्याच्याबद्दल विचारलं जातं, त्याच्यात प्रोटीन किती असतं असे प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, जरा समजून घ्या, साबुदाणा ही एक वनस्पती असते कसावा नावाची, त्याच्या मुळातनं, कंदमूळमधनं ते बनलं जातं. साबुदाणा हा पूर्ण स्टार्च असतो. म्हणजे जर तुम्ही त्याचे न्यूट्रिशनल फॅक्ट्स जर बघितले तर 100 ग्रॅम साबुदाण्यामध्ये तुम्हाला लगभग 90 ग्रॅम्सपर्यंत स्टार्च मिळेल. फायबर 1च ग्राम असतं. प्रोटीन एकदम कमी आहे, एकदम कमी, भरपूर कमी, म्हणजे नाही तुम्ही बोलू शकता, कळलं. त्याच्यात एक फायदा तुम्हाला हा आहे साबुदाण्याचा की ग्लुटन फ्री आहे. ग्लुटन नावाचा जो प्रोटीन असतो, जो तुम्हाला जनरली व्हीटमध्ये, बार्लीमध्ये मिळतो, तर तो ग्लुटन नाही आहे. ओके, म्हणजे डायजेस्टिव्ह ट्रॅकला तुम्हाला त्रास होत नाही. आता हा टोटल स्टार्च आहे, म्हणजे तुम्ही लगभग 100 ग्रामबद्दल बघितलं, 100 ग्राममध्ये तुम्हाला 350 किलो कॅलरीपर्यंत तुम्हाला मिळणार, म्हणजे ॲक्च्युली कॅलरीज जास्त आहे. तर अशा वेळेला तुम्ही काय केलं पाहिजे, म्हणजे तुम्ही जेव्हा साबुदाणा खिचडी बनवता तर I think best thing would be की त्याला तुम्ही जरा भाज्यांसोबत मिक्स करा, ते बेटर असेल. ओके, म्हणजे तुम्ही कॅप्सिकम झाले, बेल पेपर्स झाले, कॅरेट्स झाले, गाजर, टमॅटोज झाले, इवन मेथीसोबत पण तुम्ही कंबाईन करू शकता. याचे रेसिपीज तुम्हाला मिळतील. तर याच्याबरोबर कंबाईन करून तुम्ही जर त्याला खाल्लं तर ॲटलिस्ट तुम्ही त्याच्यामध्ये विटमिन्स, मिनरल्स, फायबर्स तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने स्टार्च पण तुमच्या अंगामध्ये कमी जाणार, बरोबर आहे, कारण का तुम्ही फायबर वगैरे ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर त्याचा वापर करायचा आहे तर तुम्ही करू शकता. पण लक्षात ठेवा, खूप जास्त ह्याला खाल्लं तर ऑब्वियसली स्टार्च आहे, ब्लड ग्लुकोज लेवल वाढेल आणि परत ते सर्व वजन वाढणे, ओव्हरवेट, ओबिसिटी हे सगळे प्रॉब्लेम होतील. म्हणून तुम्हाला ते लिमिटेड घेतलं पाहिजे. ओके, तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला, कमेंट्समध्ये लिहा, मला फॉलो करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.